हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्याला अंड्यापासून एवढी कमाल रेसिपी पाहायची आहे की यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल, इमॅजिनसुद्धा केली नसेल. ही रेसिपी तुम्ही एकदा पाहिली की नेहमी कराल याची गॅरंटी तर आहेच, पण पाहुणे आल्यावर मात्र तुम्ही आवर्जून हीच रेसिपी कराल. करायला सोपीसुद्धा आहे, त्याचबरोबर सगळ्यांना आवडेल अशीच आहे. तर इथे बघा, एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. ही अंडी मी जेव्हा कधी मार्केटमधनं आणते तेव्हा आधी धुवून पुसून मग पुन्हा ट्रेमध्ये लावून ठेवत असते, त्यामुळे मी धुवून घेतलेली अंडी आहेत. तुम्ही आधी धुवून घ्या आणि त्यानंतर ना मग अशी पाण्यामध्ये घालून उकडायला ठेवायची आहेत आपल्याला ही अंडी. आणि बहुतेक लोक कुकरला उकडतात, तर कुकरला न उकडता अशा पद्धतीने उकडा, म्हणजे अंडी व्यवस्थित उकडली जातात. आणि कुकरला उकडली की अंडी फुटतात वगैरे म्हणावी अशी उकडली जात नाहीत. तर आता ही उकडायला ठेवूया आणि पुढच्या तयारीला लागूया. तर इथे बघा, दोन मोठे लाल टोमॅटो घेतलेले आहेत आणि थोडे कांदे घेतलेत. आता भाजी तुम्हाला किती करायची आहे त्यानुसार तुम्ही अंड्याचं प्रमाण, कांद्यांचं प्रमाण आणि टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त करायचे. संपूर्ण रेसिपी पाहिली की तुमच्या लक्षात येईल तुम्हाला किती प्रमाणात काय घ्यायचे. तर इथे बघा, कांदा मी अशा पद्धतीने कट करून घेते आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा केली की नेहमी कराल याची गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण की खूप छान होते, खायला एवढी मस्त लागते की असं वाटतं की नेहमी करावी आणि मेन म्हणजे करायला खूप सोपी आहे. आता इथे बघा, प्रत्येक कांदा आपल्याला छान असा बारीकच कट करून घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला शक्य होईल तेवढा बारीक कट करा. हवं तर तुम्ही चॉपरमध्ये कट केलात तरीसुद्धा चालेल. आता इथे बघा, संपूर्ण कांदा अशा पद्धतीने मी सुरीनेच कट करून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर चॉपरमध्ये करा. तर पाहू शकता तुम्ही, आता इथे संपूर्ण कांदा आपला कट करून झाला आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती अंड्याच्या भरपूर रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, जर त्या पाहिल्या नसतील तर त्यासुद्धा नक्कीच बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील याची मला गॅरंटी आहे, कारण की तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रेम देताय. आता इथे बघा, आपली अंडी उकडून झालेली आहेत, ती छान थंडसुद्धा झालेली आहेत. अशा पद्धतीने मी सगळ्या अंड्यांची साल काढून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने आपण ह्या सगळ्या अंड्यांची साल काढून घेऊ. आणि अंडी कधीही असं पाण्यातनं काढून थंड पाण्यात टाकायची नाही, गरम पाण्यातनं काढून, नाहीतर मग ती व्यवस्थित सोलता येत नाही किंवा मग आतपर्यंत शिजली जात नाही जर आपण लगेचच त्यांना थंड पाण्यात घातलं तर. आपल्या अंड्यामध्ये ज्यावेळेस आपण हे पाण्यामध्ये असतात अंडी त्यावेळेस त्यांना हीट असते खूप, आणि मग गरम ह्याच्यामध्ये जर थोडंफार राहिलं असेल शिजायचं तर ते व्यवस्थित शिजलं जातं अंडं, त्यामुळे शक्यतो थंड पाण्यात घालू नका. आता बघा, इथे संपूर्ण अंडी मी अशा पद्धतीने सोलून घेतलेली आहेत. मी एक डझन अंडी घेतली आहेत. तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही कमी अंडी घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे.
आता इथे सगळ्या अंड्यांचं बल्क आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल मग एवढं बल्क वायाला जाणार का, तर असं अजिबात नाही आहे. ह्याचासुद्धा वापर आपण पुढे करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे सगळ्या अंड्यांचा अशा पद्धतीने मी मधला जो भाग आहे तो काढून घेते आहे आणि व्हाईट भाग सेपरेट करते आहे. ह्याची आपण भाजी करतोय पण कशी करणार आणि काय करणार नेमकं ते खरंच पहा, कारण की मसालेसुद्धा खूप बेसिक वापरलेत जे सगळ्यांकडे अवेलेबल असतील आणि खूप झटपट होणारी भाजी ही, त्यामुळे नक्कीच तुम्ही करू शकता. तर पाहू शकता इथे बघा बोलता बोलता सगळ्या अंड्यांचे बल्क अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. खूप सोपी रेसिपी होणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यावरती मात्र कमेंट करून नक्की मला सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला आहे की नाही ते. तर पाहू शकता तुम्ही बघा इथे आता आपल्याला काय करायचं आहे, एक सेपरेट बाउल घ्यायचा आहे किंवा प्लेट घ्या, काहीही घ्या, त्यामध्ये अंड्यांचे अशा पद्धतीने काप करून घ्यायचे. ते खूप पातळ कट नाही करायचे, त्याचबरोबर खूप जाडसुद्धा नाही कापायचे आपल्याला. अगदी या पद्धतीने बघा ओबडधोबड असे मी फक्त लांब असे काप करून घेणार आहे. तर पाहू शकता अगदी या पद्धतीने सगळ्या अंड्यांचे मी काप करून घेते. मी जोपर्यंत अंड्यांचे काप करून घेते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्ही यापूर्वी माझ्या अंड्याची एकदा मी या पद्धतीने रेसिपी केलेलीसुद्धा आहे, ती पाहिली होती का ते सुद्धा नक्कीच मला कळवा. ज्यावेळेस मी ती रेसिपी अपलोड केली होती त्यावेळेस तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलेलं आणि अजूनही देताय. तो व्हिडिओ माझा अजूनही चालतोय खूप छान, त्यामुळे खरंच वाटलं की चला जे नवीन आहेत आपल्या चॅनलवरती त्यांच्यासाठी पुन्हा एकदा ही रेसिपी शूट करावी, म्हणून मी आज पुन्हा ही रेसिपी शूट करून तुमच्यासोबत शेअर करते. तर पाहू शकता इथे सगळी अंडी बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहेत. आता कढई ठेवायची आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथे जवळपास एक पळी इतकं मी तेल घातलं आहे. ते छान सगळीकडे असं बघा पसरवून घेऊया, म्हणजे ज्यावेळेस आपण यामध्ये अंडी टाकणार ते चिटकून बसणार नाहीत कढईला. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. तेल खूप जास्त गरम व्हायच्या आधीच आपल्याला मसाले ॲड करायचे. इथे सगळ्यात आधी मी लाल तिखट घातलं आहे एक चमचा, धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि हळद घालून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले तेलावरती छान असे परतवून घेऊया. पाहू शकता तुम्ही तेल खूप कडकडीत गरम नाही आहे, त्यामुळे मसाले जळाले नाही आहेत अजिबात. तेल नॉर्मल गरम झाल्यावर लगेचच यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. मसाले छान परतून झाले की जे कट करून घेतलेलं अंडं होतं ते घालून घ्यायचे. आता तुम्हाला वाटेल मीठ घालायचं आणि आपली भाजी झाली की काय, तर असं अजिबात नाही आहे. पुढे पहा तुम्ही, खरंच खूप छान होते ही भाजी. एकदा केलीत तर पुन्हा पुन्हा कराल. जसं मी एकदा ही रेसिपी केली होती, पण नंतर ना तुम्ही त्याला एवढं प्रेम दिलं की म्हटलं चला पुन्हा एकदा शूट करावी. इतर वेळेस तर खाण्यासाठी आपण करतोच, पण मी तुमच्यासाठी खास ही पुन्हा शूट केलेली आहे. तर पाहू शकता वरतून थोडंसं मीठ घातलं आहे मी ह्या अंड्यांपुरतं फक्त.
आणि आता हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जाईल. कमीत कमी दोन मिनटं तरी हे अंडं असंच कढईमध्ये छान परतवून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इथे सगळं अंडं बघा मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला पुढची कृती करायची आहे. तर आता त्यासाठी बघा इथे मी तेल टाकून घेते आधी. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला थोडं चमचमीत आवडतं त्यामुळे मी इथे तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी घातलं तरी चालेल. त्यानंतरनं तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते घालून घ्यायचेत आणि एक बेडगी मिरची पावडर घालाय <laughs> बेडगी मिरची घालायची आहे अख्खी. जर नसेल बेडगी मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे तेलावरती मसाले थोडेसे परतले की लगेचच कांदा घालून घेऊया. कांदा मात्र छान मऊ होईपर्यंत परतायचा आहे, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला कांदा छान असा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा इथे हा संपूर्ण कांदा मी तेलावरती परतवून घेते. ही भाजी मी सहा ते सात जणांच्या हिशोबाने करते, तर त्यानुसार तुम्ही प्रत्येक गोष्टीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. आता बघा कांदा परततोय तोपर्यंत वेळ वाचवण्यासाठी दोन हिरव्या मिरच्या आणि दोन टोमॅटो मिक्सरला छान बारीक करून घेऊया. साईड बाय साईड अशी कामं केली की मग आपली जी रेसिपी आहे ती झटपट होते. ह्या रेसिपीला खरं तर कांदा परतायलाच थोडा जास्त वेळ लागतो. मीडियम फ्लेमवर आपल्याला हा संपूर्ण कांदा छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा अर्धवट परतून झाला की त्यामध्ये लगेचच अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे मी. अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायची, त्याचा उग्र वास पूर्णपणे जाईपर्यंत ही पेस्ट परतवून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे कांदासुद्धा परतून झाला आहे, छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतली होती आपण ती घालून घेऊया. टोमॅटो छान असे लाल घ्यायचे म्हणजे मग भाजीला रंग छान येईल. तर पाहू शकता आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा, तेल सुटेपर्यंत अगदी. बघा किती छान तेल सुटले. तेल सुटेपर्यंत असा टोमॅटो परतला की टोमॅटोचा जो स्वतःचा वास असतो तो थोडा कमी होतो आणि भाजी थोडी थिक होते करताना. आता इथे मसाले घेतलेत बघा, धना पावडर, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट आणि हळद. खूप बेसिक मसाले वापरलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मसाल्यांचं प्रमाण आणि इतर मसालेसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मसाले कमी जास्त करायचेत. आता बघा हे मसालेसुद्धा तेलावरती छान परतवून घ्यायचे असं तेल सुटेपर्यंत. पाहू शकता तुम्ही किती छान असं बघा आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला एक वाटीभर जवळपास दही ॲड करायचे. दही आंबट घ्यायचं नाही आहे कारण की आपण दोन टोमॅटो वापरलेत त्यामुळे दही आंबट घ्यायचं नाही अजिबात. जर तुमचं दही आंबट असेल तर टोमॅटो कमी घ्यायचा आहे. तर पाहू शकता दही घातल्यानंतरसुद्धा आपल्याला जवळपास एक ते दीड मिनटं हे मिश्रण छान परतून घ्यायचं. दही घातल्यानंतरसुद्धा छान तेल सुटतं ह्या वाटणाला.
तर पाहू शकता तुम्ही मस्त असं हे मी परतवून घेतलेलं आहे बघा. एक दीड दीड दोन मिनटं जवळपास परतल्यानंतरनं छान असं बघा तेल सुटले. ह्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही आत्ता जर पनीरचे काप घातलेत तर अंड्याऐवजी पनीरचीसुद्धा भाजी खूप जास्त छान होते. पनीरचे काप घालायचे आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं तरीसुद्धा ही भाजी खूप छान लागेल, किंवा उकडून घातलेला बटाटा घातलात ना तरीसुद्धा खूप छान लागेल. यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी क्रश करून घातलेली आहे आणि छान हे मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे हे बिल होते ना ते असे कुस्करून घालणार आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अखंड घातलेत तरी चालेल. जर अखंड बिल घातलेत तर मग भाजीची तरी जाणार नाही. असं कुस्करून घातल्यामुळे भाजीची तरी थोडीशी कमी होते, पण भाजी खायला खूप जास्त छान लागते कुस्करून घातल्यामुळे. जर तुम्हाला भाजीला अशी वरतून छान तरी हवी असेल, चमचमीत हवी असेल तर जे बिल आहेत ते अखंड घाला तरीसुद्धा चालणार आहे. आणि इथे मी संपूर्ण बारा बिल वापरलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. आता बघा हे छान असं परतवून घेते. हे बिलसुद्धा छान ह्या वाटणामध्ये एकजीव करून घ्यायचे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही इथे छान बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट असं हे मिक्स झालं आहे. असं छान परतून घ्यायचं म्हणजे बिलाचासुद्धा जो उग्रवास असतो तो कमी होतो आणि भाजी खायला खूप छान लागते. आता बघा अगदी थोडंसं पाणी घातलं आहे मी, खूप पाणी घातलं नाही आहे सुरुवातीला, अगदी थोडं पाणी घातलं आहे. आणि हे सगळं छान मिक्स करून घेऊया, कारण की आपण अंड्यामधले जे बिल आहेत ते यामध्ये घालून घेतले होते. ते घातल्यामुळे आपलं वाटण पूर्ण ड्राय झालेलं आहे, म्हणून थोडंसं पाणी घालून हे छान पुन्हा बघा मिक्स करून घेतलं आहे मी. आता हे वाटण परतवून झाले आहे बऱ्यापैकी. यामध्ये आपण जी अंडी आपण फ्राय करून ठेवली होती ना ती घालून घ्यायची आहेत आणि त्या प्लेटला थोडा मसाला लागलेला आहे म्हणून मग त्यामध्ये पाणी घालून यामध्ये जवळपास एक ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ करायची आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर बघा मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, नानसोबत, भातासोबत, भाकरीसोबत अगदी कशासोबतही खाऊ शकता, खूप जास्त छान लागते. आता इथे भाजी थोडी पातळ केली मी, तुम्हाला हवं तर तुम्ही खूप घट्ट ठेवलीत तरीसुद्धा चालणार आहे, तशीसुद्धा भाजी खूप छान होते. आता ही थोडी पातळ आहे पण नंतर ना थोडीशी आटणार, कारण की आपण जे बल्क घातलं आहे ते पाणी शोषून घेतं. तर बघा इथे मी एक छान वाफ काढून घेतलेली आहे आणि आता साईडला तरीसुद्धा आलेली आहे. ही छान मिक्स करून घेऊया पुन्हा आपण. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने खूप बेसिक मसाल्यांमध्ये आपली ही भाजी तयार झाली आहे बघा. वरतून भरपूर कोथिंबीर घाला आणि ही भाजी तयार आहे. पाहुण्यांसाठी खरंच खास करून करा, त्यांना सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला आवर्जून रेसिपीसुद्धा विचारतील. जेव्हा रेसिपी विचारतील तेव्हा माझा व्हिडिओ नक्कीच त्यांना रेकमेंड करा. आता ही भाजी मी पुन्हा हलवून घेतली होती. त्यानंतर ना एक मिनिटभर फक्त झाकण ठेवलं आणि परत वरतून कोथिंबीर घातली आणि भाजी तयार झाली. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. आणि यापूर्वी मी जो हा व्हिडिओ अपलोड केला होता अंड्याचा तो तुम्ही पाहिला आहे का ते सुद्धा सांगा, कारण की तो व्हिडिओ माझा खूप छान व्हायरल गेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही कदाचित पाहिला असेल, नसेल पाहिलं तर ते सुद्धा कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.